मोर्चामध्ये लाखोची गर्दी, तुफान गर्दी आणि गर्दीमध्ये बच्चू कडू यांनी भाषण केलं आणि सांगितलं, तुम्ही आलात म्हणून आम्हाला किंमत आहे, नाहीतर आमचं कोणी ऐकलं नसतं.
तुमच्यासाठी टाळ्या वाजवा म्हणजे जमलं काम. बढिया. तुम्ही आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसतं.
बच्चू कडू यांचा महाएल्गार ट्रॅक्टर मोर्चा 27 ऑक्टोबर 2025 रोजी अमरावती जिल्ह्यातील कुरळपूर्णा आणि बेलोरा येथून सुरू झाला. मोर्चापूर्वी बच्चू कडू आणि त्यांची पत्नी नयना कडू यांनी शेतकऱ्यांचं औक्षण करून शेतकऱ्यांचा सन्मान केला, तसंच ट्रॅक्टरचं पूजनही केलं. बच्चू कडू यांनी बेलोऱ्यातील आपल्या आणि गावातील मंदिरातून पूजन केल्यानंतर ट्रॅक्टरच्या ताफ्यामध्ये ते सहभागी झाले. हा मोर्चा 27 ऑक्टोबरला अमरावतीहून सुरू झाला. रात्रीचा मुक्काम वर्धा जिल्ह्यातील सुकळी गावात होता आणि 28 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी हा मोर्चा नागपूरकडे रवाना झाला. मोर्चात हजारो शेतकरी आणि हजारो ट्रॅक्टर देखील सहभागी झाले. बच्चू कडू यांनी स्वतः सांगितलं होतं की 1 ते 1.5 लाख शेतकरी नागपूरमध्ये जमा होणार आहेत आणि तसं झालं देखील. आणि तिथं बच्चू कडू बोलताना असं म्हणाले की तुम्ही या मोर्चामध्ये आलात, सहभागी झालात म्हणून आम्हाला किंमत आली, या मोर्चाला किंमत आली, नाहीतर आमचं कोणी ऐकलं नसतं, शेतकरी मागे हटणार नाही असा इशारा देखील त्या ठिकाणी त्यांनी दिला. शेतमजूर या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले. मोर्चात बैलगाड्या, मेंढ्या, शेळ्या या देखील सहभागी होत होत्या. नागपूर हैदराबाद महामार्गावर बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनामुळे 10 ते 15 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या मोर्चात अनेक प्रमुख शेतकरी नेते सहभागी झाले. स्वाभिमानी संघटनेचे, राष्ट्रीय स्वाभिमानी संघटनेचे राजू शेट्टी, शेतकरी नेते अजित नवले, राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर आणि रविकांत तुपकर हे सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झाले. एवढंच काय तर अनेक शेतकरी नेते सुद्धा याच्यामध्ये सहभागी झाले. विरोधी पक्षांचा सुद्धा या मोर्चाला पाठिंबा आहे. शरद पवार यांनी बच्चू कडू यांना फोनवरून संपर्क साधत संवाद साधला होता. बच्चू कडू यांच्या या आंदोलनातील प्रमुख किंवा मुख्य मागण्या काय आहेत तर शेतकऱ्यांना संपूर्ण सरसकट कर्जमाफी, 7/12 कोरा करणे, शेतमालाला MSP म्हणजेच हमीभाव 20% अनुदान देणे, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना 10 लाख आर्थिक मदत व संपूर्ण कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर करणे, अतिवृष्टीग्रस्त भागांना तात्काळ मदत करणे व शक्तीपीठ महामार्ग रद्द करणे व दिव्यांग आणि विधवा महिलांसाठी 6,000 रुपये महिना मानधन देणे, मेंढपाळ आणि मच्छीमारांसाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी योग्य तरतुदी करणे अशा इतर मागण्या घेऊन शेतकऱ्यांच्या मुलांना स्कॉलरशिप, ओबीसींना नोकरीत आरक्षण, ग्रामीण भागातील घरकुलांसाठी किमान 5 लाख रुपये अनुदान. बच्चू कडू यांनी या मोर्चात 8 जून 2025 रोजी म्हणजेच या मोर्चा अगोदर मोझरी येथे अन्नत्याग उपोषण सुरू केलं होतं. 7 दिवसाच्या उपोषणानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आश्वासन दिल्यानंतर 14 जून 2025 रोजी त्यांनी ते उपोषण स्थगित केलं होतं. परंतु त्यावेळी सरकारने 8 दिवसात निर्णय घेण्याचं जे आश्वासन दिलेलं होतं त्यावर कुठलीही हालचाल केली नाही आणि अनेक महिने उलटूनही निर्णय न झाल्याने बैठकांवरील विश्वास उडाला आणि बच्चू कडू यांनी नागपुरात मोर्चाचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्याने बच्चू कडू यांनी 27-28 ऑक्टोबर रोजी 2025चा हा महाएल्गार मोर्चा काढला. बच्चू कडू यांनी सरकारला संध्याकाळी 4 ते 5 वाजेपर्यंतचा लेखी निर्णय देण्याचा अल्टिमेटम दिला आणि निर्णय न झाल्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रामगिरी बंगल्यावर कूच करण्याचा इशारा दिला. त्यांनी 29 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी रेल्वे वाहतूक बंद करण्याचा सुद्धा किंवा ती बंद पाडण्याचा इशारा दिला होता. बच्चू कडू यांनी स्पष्ट केलं की कर्जमाफी झाल्याशिवाय परत जाणार नाही, लेखी आश्वासन घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. त्यांनी असंही सांगितलं की पंजाब आणि दिल्लीच्या धर्तीवर आंदोलन होईल आणि त्यासाठी वर्षभर इथं बसायची आमची तयारी आहे, आम्ही मागं हटणार नाहीत. त्यांनी भाजपला दया नाही आली तर निदान ISSला दया येईल असं सुद्धा या ठिकाणी बोलून दाखवलं आणि असं म्हणत बच्चू कडू थेट नागपुरात येऊन धडकले. गर्दी जमल्यानंतर बच्चू कडू नेमकं काय म्हणाले, आम्ही चर्चेला तयार आहोत, पण सरकारने चर्चा करणं गरजेचं आहे. चर्चेचे दरवाजे सरकारनं बंद केले आहेत. आज दुपारी 12 वाजेपर्यंत सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यास आम्ही रेल्वे रोको आंदोलन करू. फक्त रस्तेच नाही तर गरज पडल्यास विमान वाहतूक सुद्धा आम्ही ठप्प करू, शेजारून जाणारी रेल्वे वाहतूक थांबवू असा इशारा सुद्धा सरकारला त्यांनी दिला. ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत नागपूर सोडणार नाही, मागे हटणार नाही असा ठाम निर्धार करत ते किल्ल्यात त्यांनी प्रवेश केलेला आहे. दडून बसलेल्या फडणवीसांना CM यांना बाहेर येऊन शेतकऱ्यांच्या समस्या ऐकावी लागेल, सातबारा कोरा करावा लागेल. हजारो शेतकरी कार्यकर्ते ट्रॅक्टरसह मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक राष्ट्रीय महामार्गावर नाकेबंदी करून वाहतूक ठप्प केली आहे. शेतीत मरण्यापेक्षा आंदोलनात मरणं पसंत आहे असा भावनिक इशारा, आंदोलन थांबणार नाही असा निर्धार त्यांनी केलेला आहे. हे आंदोलन एका दिवसाचे नसून आयुष्यभराच्या संघर्षासाठी आहे असा संदेश बच्चू कडू यांनी दिलेला आहे.